एकनाथ शिंदे यांची शिवसेना विरुद्ध उद्धव ठाकरेंची शिवसेना अशी सरळ लढत होणार. मुंबईच्या घाटकोपरमध्ये सोळा मे रोजी नरेंद्र मोदींचा जो रोड शो झाला त्याला प्रचंड प्रतिसाद मिळाला. अडीच तीन किलोमीटरच्या या रोड शो मध्ये रस्त्याच्या दुतर्फा नागरिकांनी मोदींची एक झलक पाहण्यासाठी प्रचंड गर्दी केली होती. त्यातूनच घर घर में मोदी या घोषणेचा प्रत्यय आला आहे. भारतामध्ये पंडित नेहरू नंतर फक्त इंदिरा गांधी आणि राजीव गांधींना प्रचंड लोकप्रियता मिळाली होती. राजीव गांधी नंतर किती आणि कोण पंतप्रधान झाले त्यांची नावे शाळकरी मुलांनाच काय पण महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना सुद्धा सांगता येणार नाहीत. मनमोहन सिंग सलग दहा वर्ष देशाचे पंतप्रधान होते, परंतु ते जनमानसात अजिबात लोकप्रिय नव्हते. पंतप्रधान म्हणून त्यांचा प्रभाव पडला नाही. त्या दहा वर्षात देशाचा पंतप्रधान कोण आहे याचा पत्ताही कित्येकांना नसेल. परंतु मोदी देशाचे पंतप्रधान झाल्यापासून शाळकरी मुलांपासून ते वृद्धांपर्यंत त्यांच्या नावाचा बोलबाला आहे. दिल्लीच्या सत्तेचा रस्ता उत्तर प्रदेशातून मुंबई मार्गे जातो असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. दोन हजार नऊ ला काँग्रेसने मुंबईच्या सर्व म्हणजे सहा जागा जिंकल्या होत्या आणि पुन्हा एकदा देशात काँग्रेस आघाडीचे सरकार आले होते. आताच्या निवडणुकीत नरेंद्र मोदींच्या रोड शोला मिळालेला प्रतिसाद आणि सतरा मेला त्यांची शिवाजी पार्कवर होणारी प्रचारसभा पाहता भाजप प्रणित एनडीए आघाडी मुंबईतील सर्व सहा जागा जिंकेल असा विश्वास आता जनतेमधूनच व्यक्त केला जातो आहे. मुंबईच्या सहा मतदारसंघांपैकी तीन भाजप लढवत आहे आणि तीन एकनाथ शिंदे गट लढवत आहे. ईशान्य मुंबईतून भाजपचे मिहीर कोटेचा निवडणूक रिंगणात उतरले आहेत. त्यांना आव्हान ठाकरे गटाच्या संजय दीना पाटील यांनी दिलं आहे. गुजराती लोकांची जास्त संख्या असल्याने हा मतदारसंघ भाजपचा बालेकिल्ला मानला जातो. उत्तर मध्य मुंबईमधून भाजपने ज्येष्ठ विधितज्ञ उज्ज्वल निकम यांना संधी दिली आहे. मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा वर्षा गायकवाड उज्ज्वल निकम यांना टक्कर देणार आहेत. या आधीच्या दोन निवडणुकांमध्ये पूनम महाजन यांनी विजय मिळवला आहे, परंतु काँग्रेसने आठ वेळा हा मतदारसंघ जिंकला आहे. त्यामुळे उज्ज्वल निकम यांना ही निवडणूक सोपी नाही. मोदींच्या करिश्म्यावरच बरंच काही अवलंबून आहे. उत्तर मुंबई हा भाजपचा बालेकिल्ला मानला जातो. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या दोन निवडणुकांमध्ये भाजपच्या गोपाळ शेट्टी यांनी प्रचंड मताधिक्य घेतलं होतं. आतापर्यंत सात वेळा भाजपने हा मतदारसंघ जिंकलाय, परंतु दोन हजार चार मध्ये भाजपचे ज्येष्ठ नेते राम नाईक यांना काँग्रेसच्या अभिनेता गोविंदाने हरवलं होतं. यावेळी भाजपने कार्यक्षम मंत्री म्हणून लौकिक असलेल्या पियुष गोयल यांना रिंगणात उतरवलं आहे. त्यांच्या विरोधात काँग्रेसने भूषण पाटील यांना उमेदवारी दिली आहे. एकनाथ शिंदे गट लढवत असलेल्या दक्षिण मुंबई, दक्षिण मध्य मुंबई आणि वायव्य मुंबई या तीन मतदारसंघात एकनाथ शिंदे यांची शिवसेना विरुद्ध उद्धव ठाकरेंची शिवसेना अशी सरळ लढत होणार आहे आणि त्यातूनच मुंबई कोणाची या प्रश्नाचे उत्तर मिळणार आहे.